पुत्र पार्थमुळे एकदा नाही तर दोनदा कशी झाली अजितदादांची अडचण? पार्थचा कथित जमीन घोटाळा आणि स्थानिकच्या निवडणुकीचे टायमिंग. पुत्र पार्थच्या कथित जमीन घोटाळ्यामुळे राज्याचे उपमुख्यमंत्री आणि पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री अजित पवार यांची त्यांच्या होमटाऊन जिल्ह्यात म्हणजे बालेकिल्ल्यातच ऐन स्थानिकच्या निवडणुकीच्या तोंडावर मोठी गोची झाली आहे. अठराशे कोटी रुपयांची महारवतनाची पुण्यातील चाळीस एकर जमीन तीनशे कोटीत व तीही मुद्रांक शुल्क माफ करून घेतल्याने पार्थच नाही तर अजितदादाही मोठ्या अडचणीत सापडलेत. काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी तर त्यांच्या राजीनाम्याचीच मागणी केली आहे. दुसरीकडे लढाऊ सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी थेट अमेरिकेतून हल्लाबोल केल्याने पवार पितापुत्रांच्या अडचणी आणखी वाढल्या आहेत. दरम्यान लेकामुळे अजितदादांवर सात वर्षात दुसऱ्यांदा मोठ्या नामुष्कीची वेळ आली असून यावेळी त्यांचा कस पाहणार आहे. यातून त्यांच्या दोन हजार एकोणीसला पहिल्यांदा झालेल्या मोठ्या अवमानाच्या आठवणी पुन्हा चाळवल्या गेल्या. पार्थमुळेच पहिल्यांदा पिता अजितदादाच नाही तर निवडणुकीत अजेय राहिलेल्या संपूर्ण पवार कुटुंबाला दोन हजार एकोणीस मध्ये मानहानीला सामोरे जावे लागले. त्यावेळच्या लोकसभा निवडणुकीला पार्थ हे मावळ लोकसभेत पराभूत झाले. राजकारणात बलदंड असलेल्या पवार कुटुंबाला प्रथमच पराभवाचे तोंड पाहावे लागले. स्थानिक संस्थांच्या निवडणुकीत येणारा स्थानिक विरुद्ध बाहेरचा हा मुद्दा त्यावेळी थेट लोकसभेला निघाला. त्याचा मोठा परिणाम झाला. पार्थ यांच्या विरोधकांनी तो लावून धरला. त्यामुळे स्थानिक असलेल्या शिवसेनेच्या विद्यमान खासदार श्रीरंग बारणे यांच्यासमोर राजपुत्र पार्थचा निभाव लागला नाही. त्यांचा दणदणीत पराभव झाला. त्यामुळे अजितदादांच्याच नाही तर त्यावेळी एकसंध असलेल्या राष्ट्रवादी काँग्रेससह एकत्रित पवार कुटुंबाचेही वलय कमी झाल्याची चर्चा झाली. तेथे पहिल्यांदा पार्थच्या पराभवामुळे वडील अजितदादांच्या प्रतिष्ठेला धक्का बसला. त्यांना अपमान गिळावा लागला. तर आताही पार्थ यांच्या कंपनीच्या कथित घोटाळ्यामुळे दुसऱ्यांदा त्यांना अपमानित होण्याची वेळच आली नसून त्यांच्या राजीनाम्याचीच मागणी झाली आहे. पुणे जिल्हा हा अजितदादांचा बालेकिल्ला असून तेथे भाजपने पाय रोवण्यास सुरुवात केली आहे. होऊ घातलेल्या स्थानिकच्या निवडणुकीत त्यांना ते आणखी जोरदारपणे रोवायचे आहेत. दुसरीकडे अजितदादांना आपल्या होमटाऊन जिल्ह्यावरील पकड कायम करायची असून त्यातही पुणे जिल्हा परिषदेसह पिंपरी चिंचवड आणि पुणे महापालिकेत स्वबळावर सत्ता आणायची आहे. तशी त्यांची जोरदार तयारी असतानाच हे प्रकरण जणू काही टायमिंग साधल्यागत बाहेर आलंय. त्याचा फटका या निवडणुकीत अजितदादा व त्यांच्या राष्ट्रवादीला बसेल असा राजकीय जाणकारांचा अंदाज आहे. दुसरीकडे या प्रकरणी पुण्यातील तहसीलदार सूर्यकांत येवले आणि दुय्यम निबंधक रवींद्र तारू यांचे लगेच निलंबन झाल्याने त्यात निश्चित तथ्य असल्याचे संकेत मिळालेत. त्यामुळेच खुद्द मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनीही त्याची दखल घेतली असून महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी सुद्धा आपल्याकडे या संदर्भात तक्रार येताच लगेच ऍक्शन घेणार असल्याचे स्पष्ट केलंय.
मात्र नुकताच पुण्यात गाजलेला असाच शेकडो कोटी रुपयांच्या जैन बोर्डिंग जागेच्या घोटाळ्यासारखीच याचीही गत होणार नाही ना, अशी शंका जाणकार पुणेकरांना सतावू लागली आहे. मात्र सध्या अमेरिकेत असूनही या प्रकरणाची गंभीर दखल घेत ते लावून धरण्याचा इशारा दमानिया यांनी दिल्याने यातून पवार बापलेकांची सहजासहजी सुटका होईल असे दिसत नाही. या प्रकरणी ईओडब्ल्यू आणि ईडी चौकशीची मागणी करत अजित पवारांना राजीनामा द्यावाच लागेल असे म्हणाले आहेत. या कथित जमीन घोटाळ्याविषयी आपले काय मत आहे? तो सत्तेचा गैरवापर आहे का? त्यातून अजितदादांची अडचण होऊन त्यांच्यावर राजीनाम्याची वेळ येईल का? किमान पक्षी त्यांच्या बालेकिल्ल्यात स्थानिकच्या निवडणुकीत त्यांच्या पक्षाला फटका बसेल, याविषयी आपल्याला काय वाटते ते तुम्ही आम्हाला कमेंट करून सांगा. धन्यवाद.